नमस्कार मित्रांनो, आज होती आषाढी एकादशी. त्यासाठी मी 3:30 वाजता रेडी झालो विदर्भाचं पंढरपूर म्हणजे शेगावला जाण्यासाठी. त्यानंतर मी आलो बुलढाण्याला. बुलढाण्यातून आपल्याला सूरजला घ्यायचं होतं, कारण की त्यालाही शेगावला यायचं होतं. त्यासाठी त्याला सकाळी 4 वाजता फोन करून त्याला उठवलं आणि तो त्यानंतर रेडी झाला. त्यानंतर आपण त्याला घेऊन निघालो शेगावला. त्यानंतर आम्ही आलो शेगावमध्ये. शेगावमध्ये बघतो तर काय पार्किंगमध्ये जागा नव्हती. असं वाटलं की पब्लिक कुठे, परंतु सगळ्या गाड्या दिसत होत्या. त्यानंतर आम्ही जसं जसं आतमध्ये गेलो, त्यानंतर आम्हाला कळालं की किती गर्दी आहे. आम्हाला वाटलं इथल्या सकाळी आम्हीच आलो, परंतु आमच्या अगोदर भरपूर लोक या ठिकाणी आले होते. त्यानंतर ही आजी बघा इथल्या जोरानं पळत होती. असं वाटत होतं की ऑलिम्पिकमध्ये धावली असती तर नक्कीच भारतासाठी मेडल आणलं असतं. त्यानंतर हे बघा, मी आणि माझी आई रिलॅक्समध्ये आम्ही चाललो होतो. त्यानंतर मला बायको बोलली की मला गजरा घेऊन द्या. त्यानंतर मी तिला तब्बल 10 रुपयाचा गजरा घेऊन दिला. त्यानंतर आम्ही आमच्या चपला या ठिकाणी ठेवून दिल्या आणि आम्ही निघालो बारीमध्ये लागण्यासाठी. गर्दी पाहून असं वाटलं होतं की आपण मुखदर्शन घेऊ, परंतु आई बोलली आपल्याला समाधी दर्शनच घ्यायचं. त्यानंतर तब्बल 1 किलोमीटर आम्हाला रांगेत उभं राहावं लागलं. 1.5 तासानं आमचं दर्शन होणार होतं.
तिथं जाऊन थांबलं जे आप्पा.
शेवटी आम्ही समाधीच्या जवळ आलो. त्यानंतर मी माझा मोबाईल स्विच ऑफ केला आणि त्यानंतर मी दर्शन घेतलं.